नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम E D U four zero five शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक दोन, अभ्यासक्रमाचे प्रकार पाहूया. बऱ्याच वेळा अभ्यासक्रम रचना करताना वेगवेगळ्या वैशिष्ट्यांवर भर दिला जातो, त्यामुळे अभ्यासक्रमाचे काही प्रकार पडतात. अभ्यासक्रम एक विषय केंद्री, दोन उपक्रम केंद्री, तीन अनुभव केंद्री, चार पायाभूत, पाच जीवन केंद्री. त्यामधील विषय केंद्री अभ्यासक्रम यांविषयी माहिती घेऊया. या प्रकारच्या अभ्यासक्रमाची संरचना आणि संकल्पना मुळात परंपरागत आहे. शिक्षण म्हणजे ज्ञानशाखेची सांगोपांग माहिती या पूर्वापार चालत आलेल्या कल्पनेवर या प्रकारात पूर्णपणे विश्वास ठेवलेला दिसून येतो. शिक्षक आणि पाठ्यपुस्तक या दोन गोष्टींना या प्रकारच्या अभ्यासक्रमात विशेष महत्त्व दिले जाते. विद्यार्थ्यांच्या गरजा आणि क्षमता यांचा विक विचार यात प्राधान्याने केलेला आढळत नाही. अध्ययन कार्याचे मानवशास्त्र लक्षात घेतले जात नाही. या प्रकारचा अभ्यासक्रम विद्यार्थ्याला परीक्षार्थी बनवितो. व्यक्तिगत भेदाची जाणीव या अभ्यासक्रमात नसते. कित्येक वेळा हा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना पेलणारासुद्धा नसतो. दोन उपक्रम केंद्री अभ्यासक्रम. विषय केंद्री अभ्यासक्रमाचे दुसरे टोक म्हणजे उपकेंद्री अभ्यासक्रम. विद्यार्थ्यांनो कृती करा आणि कृतीद्वारे शिका हे या अभ्यासक्रमाचे सूत्र होय. उपक्रम केंद्री अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम समाविष्ट आहेत. सर्जनशील उपक्रम, शारीरिक उपक्रम, परिसर उपक्रम, सामाजिक उपक्रम इत्यादी उपक्रम होत. शारीरिक उपक्रमात खेळ, संगीत, आरोग्य, विश्रांती, तर परिसर उपक्रमात इतिहास, भूगोल, विज्ञान, निसर्ग सहली यांचा समावेश होतो. चित्रकला, गायन, नृत्य, हस्तव्यवसाय यांचा समावेश सर्जनशील उपक्रमात होतो. समाजासाठी उपयुक्त कार्य, सामाजिक व्यवस्थापन इत्यादी गोष्टी सामाजिक उपक्रमात अंतर्भूत असतात. उपक्रम केंद्री अभ्यासक्रमालाही मर्यादा पडतात. केवळ उपक्रमांच्या माध्यमातून संपूर्ण शिक्षण देणे अव अशक्य आहे. एकाच वेळी अनेक उपक्रमांचा आग्रह धरणे अयोग्य ठरते. उपक्रम केंद्री अभ्यासक्रमात डोके, हात, हृदय यांचा एकात्म अभ् अनुभव महत्त्व असते. मानसशास्त्रीयदृष्ट्या या प्रकारच्या अभ्यासक्रमात अभिरुची निर्माण होते यात मात्र शंका नाही. या अभ्या प्रकारच्या अभ्यासक्रमात शिक्षक सतत जागरूक व कार्यरत असतो. अनुभव केंद्रीय अभ्यासक्रम.
या अभ्यासक्रमाच्या प्रकारच्या अभ्यासक्रमात अध्ययनार्थी या केंद्रस्थानी असतो. अध्ययनार्थींच्या गरजा, अभिरुचीला अनुभव केंद्रीय अभ्यासक्रमात भरपूर वाव असतो. हा अभ्यासक्रम सामाजिक विकासाची प्रगती साधणारा तसेच परिस्थितीचे आकलन करून देणारा आहे. या प्रकारच्या विद्यार्थ्यांची प्रगती होण्याचा वर भर दिला जातो. अनुभव केंद्रीय अभ्यासक्रम हा उपकेंद्रीय अभ्यासक्रमाशी निगडित असतो. उपक्रम पूर्ण केला की त्यातून अनुभव येतो. अनुभव हे उपक्रमाचे साध्य ठरते. अनुभव केंद्रीय अभ्यासक्रमामुळे अध्ययन प्रक्रियेत सुधारणा होते. अध्ययन क कर्त्याच्या परिस्थितीचा शिक्षक, पालक, निरीक्षक सर्वजण विचार करतात. एकंदरीत हा अभ्यासक्रम बदलत्या परिस्थितीशी समायोजनाची प्रक्रिया शिकविणारा असल्याने अध्ययनात या प्रकाराला विशेष महत्त्व आहे. विद्यार्थी हा केंद्रस्थानी असल्याने आणि त्याच्या विकासाला अग्रक्रम के दिलेला असल्याने या अभ्यासक्रमाचे अधिक महत्त्व आहे. चौथा अभ्यासक्रम आहे पायाभूत अभ्यासक्रम. पायाभूत अभ्यासक्रम म्हणजे मूल्योद्योगी अभ्यासक्रम होय. या अभ्यासक्रमात शेती, लाकूडकाम, कार्डबोर्ड वर्क, धातुकाम, बागकाम, चर्मकाम याबरोबरच मातृभाषा, अंक, गणित, इतिहास, भूगोल, सामान्य विज्ञान, आरोग्यशास्त्र, शरीरशास्त्र, प्राणीशास्त्र, हे संगीत, चित्रकला इत्यादी विषयांचा समावेश होतो. हा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना खूप स्वातंत्र्य देतो. आवड, क्षमता, गरजा ध्यानात घेतो. भोवतालची परिस्थिती, परिसर, वातावरण लक्षात घेऊन भौतिक सा साधनांची उपलब्धता करून दिली जाते. हा अभ्यासक्रम उत्पादन कार्यात गुंतवून देणारा आहे. या अभ्यासक्रमात श्रमाला महत्त्व आहे. आर्थिक, सामाजिक, धार्मिक भेद विसरायला लावणारा अभ्यासक्रम आहे. मूल्यांची जोपासना करणारा हा अभ्यासक्रम आहे. पाचवा प्रकार आहे जीवन केंद्री अभ्यासक्रम. या अभ्यासक्रमाचे वैशिष्ट्य असे की हा बालक बालक केंद्री आहे. बालकांचे जीवन हेच मध्यवर्ती मानून हा अभ्यासक्रम तयार केलेला आहे. यामध्ये अभ्यासक्रमाच्या विविध प्रकारांची चर्चा केली तरी असेच अभ्यासक्रम आपल्या शाळांसाठी तयार करून राबविले जात नाही, ही खंत आहे. इयत्ता नववी व दहावीचा अभ्यासक्रम भाषिक उद्दिष्टांवर अवलंबून आहे. मराठी भाषेतील साहित्य, कथा, कादंबरी, नाटक, निबंध, चरित्र, आत्मचरित्र, प्रवास वर्णन, श्राव्य यासारखे अनेक वाङ्मय प्रकार विकसित झाले आहेत. या साहित्य प्रकारांचा परिचय पाठ्यक्रम व पुढे पाठ्यपुस्तकातून विद्यार्थ्याला होऊ शकतो. अभिरुची व क्षमता विकसित झाल्या पाहिजेत. साहित्याच्या संस्कारातून विद्यार्थ्यांच्या जीवनाची जडणघडण झाली पाहिजे, हे जीवनाभिमुख अभ्यासक्रमाचे उद्दिष्ट आहे. व्यक्तिमत्वाचा संपूर्ण विकास, भावनांचा परिपोष, विचारशक्तीची वाढ साहित्य वाचनाने, अभ्यासाने व्हावी ही अपेक्षा आहे. वरील प्रकारचे अभ्यासक्रम आपल्या शाळांसाठी तयार होत नाहीत, झाले तर राबविले जात नाहीत. पारंपरिक पद्धतीने आजही अभ्यासक्रम रचना केली जाते. वरील सर्व अभ्यासक्रमांची वैशिष्ट्ये यात समाविलेली आहेत. हा अभ्यासक्रम लवचिक आहे. सर्जनशील विचारांना महत्त्व देणारा आहे. अनेक त्रुटींपासून हा अभ्यासक्रम मुक्त आहे. धन्यवाद.